shree Swami Samarth. घरात कासव असणे शुभ किंवा अशुभ? घरात कासव असेल तर अनेक जण धनप्राप्तीसाठी घरामध्ये कासव ठेवतात. काही जण जिवंत कासव ठेवतात तर काही धातूचे कासव घरामध्ये ठेवतात. कासव कोणतेही असू द्या, हे कासव आपल्या घरामध्ये सुख, शांती, वैभव, पैसा कशाही पद्धतीने खेचूनच आणतोय. परंतु या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन करणे गरजेचे असते. वास्तुतज्ञांच्या मते लोक क्रिस्टल, तांबे, धातू, चांदी इत्यादीपासून बनवलेले कासव ठेवतात. कासवांबद्दल अशी धारणा आहे की ज्या घरात कासव असेल त्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. हे केवळ घरातच नाही तर ऑफिस, दुकान इत्यादी ठिकाणी ठेवता येते. हे छोटे कासव घरात सुख समृद्धी आणण्याचे काम करते. घरात ठेवल्याने व्यक्तीचे उत्पन्न वाढते. एवढेच नाही तर व्यवसायात नुकसान होण्याची शक्यताही कमी होते. वास्तुतज्ञांच्या मत आहे की धातूचे कासव योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने ठेवल्यासच घरामध्ये सकारात्मक प्रभाव पडतो. वास्तुतज्ञांच्या मते कासव केव्हा आणि कसे पाळणे शुभ असते हे कळते. वास्तूनुसार कासव केव्हा आणि कुठे ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीच्या सकारात्मक प्रभावासाठी योग्य दिवशी योग्य दिशेने ठेवावे. पौर्णिमेच्या तिथीलाच घरात कासव आणणे नेहमी शुभ मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी कासवाला थोडा वेळ दुधात बुडवून ठेवा. अभिजित मुहूर्तामध्ये हे कासव दुधामधून काढून पाण्याने स्वच्छ धुवावे. यानंतर एका भांड्यात थोडे पाणी घेऊन त्यात एक कासव ठेवा. असे केल्याने कासवामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे, त्यामुळे कासव ज्या भांड्यात ठेवावे ते पाण्याच्या दिशेने म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. यानंतर ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केल्यास लाभ होईल. कासव घरात ठेवताना लक्षात ठेवा की कासवाचे तोंड आतील बाजूस असावे. कासवाचे तोंड घराबाहेर पडण्याच्या दिशेला ठेवू नका. असे केल्याने विपरीत परिणाम होऊ शकतात. कासव हा भगवान विष्णूचा अवतार असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. समुद्रमंथनाच्या वेळी कासवाने आपल्या पाठीवरचा डोंगर उचलला. त्यानंतर समुद्रमंथन घरामध्ये कासवाची स्थापना करण्यात आली व घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तुम्हाला ही माहिती माझी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.